हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची मस्त सकाळ होऊन आता संध्याकाळ झाली आहे. टायमिंग झाले वाजलेत 7:15 वाजलेत. आज उशिरा ब्लॉग शूट करायला घेतला, तर त्याचं कारण पुढे जाऊन सांगेलच. तर मी आता आराम केला. ॲक्च्युली असं ठरवलं होतं ब्लॉग स्किप करायचा नाही करायचा म्हणून, पण म्हटले चला करू सुरुवात. मी आता असं ठरवले जास्तीत जास्त डेली ब्लॉग देण्याचा प्रयत्न करायचा. तर घरामध्ये सासूबाई दिसत नसतील तर त्याचं कारण असं, आता बऱ्याच जणी पहिल्यापासूनच्या ब्लॉग पाहतात तर त्यांना माहीत असेल की आमचं शॉप आहे. तर कधी त्यांना बाहेर जायचं असेल तर ते बसतात, म्हणजे सासूबाई बसतात, नाही तर मी बसते. पण आता स्वयंपाकाचा टाईम होता तर त्यांना, आणि आरवी पण झोपलेली होती, तर त्यांना म्हटले या तुम्ही जाऊन. आणि दुसरं असं की मी बाहेर गेले होते म्हणून थोडासा आराम केला. आरवी झाली झोप? आरवीची आताशी झोप झाली 7, आता संध्याकाळी उशिरा होणार झोपायला. तर चला टाईम न वेस्ट करता आज जे आहे तर मी आमचं संध्याकाळचं जे रुटीन आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करते. ॲक्च्युली उशीर झाला शेअर करायला, कारण मी आता उठल्याबरोबर पहिलं आरवी झोपलेली तर घरातले जे काही कामं होती ना ती आवरून घेतली. म्हटले पुन्हा लेट होणार तर त्याच्यासाठी. तर चला,
आज जरा ब्लॉग उशिरा शूट झाला, त्याचं कारण असं की मी काल म्हटले होते मी मावशीच्या घरी जाणार आहे, तर तिकडेच गेले होते. तिचं ऑपरेशन झालं आहे हार्टचं, काहीतरीच की ठोके वगैरे कमी येतात ते असं, आणि बरंच मोठं ऑपरेशन झालेलं आहे. म्हणून मी आणि ते आरवी आम्ही तिघेजण पण तिकडेच गेलो होतो. तिकडं काही शूट घेत बसले नाही, कारण मला बरोबर वाटलं नाही. म्हटले आपण पेशंट बघायला जायचं आहे, बऱ्याचशा गोष्टी दाखवण्यासारख्या होत्या, पण पेशंट होतं त्याच्यामुळे मी काही गेले नाही. तर आत्ता इथे संध्याकाळच्या कामांना झाली होती माझी सुरुवात, म्हणजे जवळजवळ 7 वाजले होते. तिकडनं यायला लेट झालं. त्याच्यानंतर थोडीफार आरवीची काही शॉपिंग करायची होती ती केली आणि मग इथं आता संध्याकाळच्या कामाला सुरुवात. तर 2 दिवस झाले एक कमेंट रेग्युलर येते की तू सासूबाईंसोबत अशा पद्धतीने का बोलते. मलाही समजलं नाही की ही कमेंट अशी काय येते. मी पुन्हा पुन्हा स्वतः ब्लॉग रिचेक केला की बाबा की काही शब्द चुकीचे गेलेत का किंवा काय, पण मला नॉर्मलच वाटलं. तर आत्ता इथे मी संध्याकाळचा स्वयंपाक करायला घेतला होता आणि तेवढ्यात लाईट गेली. आज ना सकाळपासून लाईटने गोंधळच घातला होता, म्हणजे जवळजवळ दिवसभर 3 वाजेपर्यंत सुद्धा लाईट नव्हती. एक बरं झालं की मी रात्रीच व्हिडिओ अपलोड केली होती, त्यामुळे कालचा ब्लॉग येऊ शकला. तर इथं माझा अंधारातच स्वयंपाक चालला होता. मी सांगितलं की सासूबाई शॉपमध्ये गेलेल्या होत्या, कधी मी पण थांबते. आता एक वर्षभर मला पॉसिबल नव्हतं होत जेव्हा मी जॉबला जायचे तर तेव्हा. आरवी पण झोपलेली होती. दुपारचं बरंचसं जेवण शिल्लक होतं, कारण आम्ही तिकडे गेलो, तिकडे काही जेवण करत नाही बसलो, पण मार्केटला आल्यानंतर नाश्ता वगैरे केला आणि इथं मेणबत्ती लावायला घेतली, तेवढ्यात लाईट पुन्हा आली. आणि ते येताना कणीस आणले होते, म्हटले आरवीला एक नाश्त्यासाठी तेच भाजून द्यावं, कारण बराचसा उशीर झाला होता. म्हटले आता पुन्हा तिला दूध पाजत बसलं की होणार लेट. तर इथं मी तिला कणीस भाजत होते. तर कमेंट विषयी बोलते किंवा तुम्हाला असं का वाटलं मी असं रागाने बोलत नाही किंवा तुम्हाला असं वाटायला नको की बाबा लगेच उलट बोलते म्हणून. पण मलाच प्रश्न पडला की बाबा असं का तुम्हाला वाटत असावं की मी सासूबाईंसोबत नीट बोलत नाही किंवा माझी बोलण्याची पद्धत चुकीची आहे. तर मी व्हिडिओ चेक केला, पण माझं जे बोलणं आहे तर नॉर्मलच आहे. म्हणजे मी अशीच पहिल्यापासून त्यांच्यासोबत बोलते. ह्या गोष्टीचा त्यांनाही कधी प्रॉब्लेम वाटला नाही. म्हणजे कसं असतं ना की कशा काही लोकांचा आवाज जो असतो तर तो थोडासा प्रेमळ असतो, काहींचा थोडासा उग्रटसारखा वाटतो. हळू बोलले तरी जोरात बोलल्यासारखं वाटतं.
आता आरवीला कणीस भाजून देते ते आणि तिची चालली चिडचिड. ती म्हणते बाहेर खेळायला जायचं आणि उशीर खूप झालाय. कालचा विषय वेगळा होता. आरवी बाबू, तू आज लेट उठली म्हणून तुला मामा नेत नाहीये. अगं मच्छर आहे, तू खिडकी का उघडी ठेवली आहे? ठीक आहे, पप्पांना येऊ दे, मग तुझं नाव सांगते पप्पांना. थांब, चल केस वगैरे करून घे, फ्रेश हो. बघ आज आपण फिरायला गेलो ना म्हणून लेट झालं बाबा. चल ये बाहेर, मच्छर येतात ते.
मी म्हटलं दुपारचं बरंचसं जेवण शिल्लक होतं, 5-7 चपाती भात, तर त्याच्यामुळे मग मी म्हटले भाकरीच कराव्या. तर इथं भाकरीचं पीठ करून घेतलं होतं. तर आता काही जण म्हणतील की बाबा 3 भाकरी करत नाही. मी 2 अशा मोठ्या आणि एक छोटी असं केलं होतं, पण दिसायला हे सेमच दिसतं ते. तर इथं भाकरी करायला घेतल्या होत्या. तर मग मी तेच पुन्हा त्याच विषयाकडे जाते. म्हणजे तुमचा जो डाऊट आहे तर तो क्लिअर करते आणि मी पुन्हा एकदा सांगते की तुम्हाला तसं वाटलं असेल म्हणून तुम्ही ती कमेंट करत असेल. मला त्याचा कुठल्याही प्रकारचा राग वाटत नाही. आणि तसंही आम्हीच म्हणतो की काही वाटलं तर आमच्याविषयी नक्की विचारा, त्याचा आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. त्यामुळं म्हटलं की चला हे मला देणं गरजेचं आहे. तर तुम्ही बघा कधी कधी काही माणसं हळू बोलली तरी असं वाटतं रागात बोलतात किंवा काय. आणि राहिला प्रश्न की मी त्यांना ओ किंवा आई वगैरे म्हणत नाही. तर म्हणजे जेव्हा लग्न झालं तेव्हापासूनच मी त्यांना अशा प्रकारे आवाज मारत होते की फार फार तर मम्मी बोलते, पण असं कधी वेळच आली नाही की बाबा व्हिडिओ समोर बोलणं. जनरली आपण सासूबाईंना बोलत असताना सासूबाई किंवा ओ वगैरे असंच म्हणते आणि आई मी म्हणत नाही. काय माहीत कशामुळे, आताच नाही, पण मी एक माझ्या गोष्टीवरती क्लिअर होते की आई आईच्या जागेवरती, सासू सासूच्या जागेवरती. आता काय नाही माझं बोलणं चुकीचं वाटेल, म्हणजे आपली आईची जागा आहे तर मी सासूबाईंना देऊ शकत नव्हते. तुम्ही बघा कितीही हे माझं स्टार्टिंगचं झालं. कधी कधी मी खूप वेळा असं पाहिलेलं आहे लोकांचं की बाबा स्टार्टिंगला आई म्हणतात, पण नंतर असं वाटतं ती आई म्हणण्याच्या कामाची आहे का किंवा काय. माझा भाग अशातला नाही आहे, पण सुरुवातीपासूनच मग मला सवय नव्हती. मला असं वाटलं माझी आई आईच्या जागेवर, सासूबाई सासूबाईंच्या जागेवर राहू दे. आणि ह्याचा अर्थ असं नाही की माझ्या सासूबाई चांगल्या नाही, त्यासुद्धा खूप चांगल्या आहेत. आता त्यांच्याच तोंडातून ऐकून घ्या की त्या काय म्हणतात.
आता अर्धा स्वयंपाक झालाय, झाली पूजा.
काय झाले.
तर
हरिपाठ घ्यायचा होता. तो पण झाला.
हरिपाठ झाला आणि आता जेवण अर्धं झाले, अर्धं बाकी आहे.
झाला.
तर संध्याकाळचा स्वयंपाक चपात्या, भात, भाजी असेल तर ती ठरलेली असती. त्याच्यानंतर काय भाजी करायची, काय आमटी करायची हे आमच्या दोघींच्या डिस्कशननी होतं की बाबा काय करायचं म्हणून.
<laughs> तेच रोजचं चालतं. काय बनवायचं?
मी एकटी मनाने करत नाही किंवा कधी मला करायचं नसेल तर ह्या मला विचारतात काय करू.
काय करायचं?
हां, आणि मला जमत नसेल म्हणजे सुचत नसेल तर म्हणजे आमच्या दोघींच्या डिस्कशननी होतं.
हां. डिस्कनमध्ये हां.
असं नाही की बाबा मी स्वयंपाक करते किचनमध्ये मग तुझं तू कर नाहीतर ठेव, असं नाही आहे की नाही.
असं काही नाही.
मग आमच्या दोघींचं डिस्कशन चालतं. त्यांचा तर प्रश्नच नाही. त्या कधीतरी समजा किचनमध्ये गेल्यावर किंवा आता मी जॉबला गेल्यानंतर भाजीचं कॉन्टॅक्ट, पण तरी दोघींच्या डिस्कशनने. त्याच्यानंतर दुसरी एक कमेंट की आपली बोलण्याची पद्धत अशीच आहे, आपल्याला काय नॉर्मल असं वेगळं असं काय वाटतं?
नाही, नाही, असं काहीच नाही.
काय नाही वाटत.
काय नाही.
म्हणजे मला त्यांच्या बोलण्याची सवय आणि मुळात म्हणजे त्या कमीच बोलतात, तशा घरामध्ये भरपूर बोलतात,
हा, मोबाईलमध्ये जास्त नाही बोलत असं त्यांचं म्हणणं आहे.
व्हिडिओमध्ये कमी बोलतात. आणि राहिला प्रश्न माझा, तर माझ्या बोलण्याची पद्धत तशीच आहे. तुम्हाला काय वाटतं असं वेगळं काही?
नाही.
नाही ना?
नाही, नाही, काही नाही, असं नाही काय वाटत.
सुरुवातीपासनं. तर आता पूजा वगैरे
म्हणजे असं पहिल्यापासून असंच आमचं रिलेशन एकदम छान आहे.
हां.
त्यामुळं एकामेकीला विचारूनच करतो, जे काय असेल घरात तेच बनवतो.
आणि सर्वात मी खूप वेळा ही गोष्ट की शेअर केलेली आहे की माझ्या बाबतीत कुठलंही काही करायचं असेल तर त्यांचाच जास्त सपोर्ट नाही होतं, बाकी मला कोणाचा सपोर्ट नसतो, त्यामुळं प्रश्नच.
आणि हां, हां. कारण मीच म्हणते हे कर तू, ते कर तू, मी बघते घरातलं, असं तसं थोडंसं चालतं आमच्या दोघींचं.
हां, तर त्याच्यामुळे हां, त्यामुळे मग अशी कमेंट आली, मग मलाच प्रश्न पडला की का, पण एखाद्याची बोलण्याची पद्धतसुद्धा तशी असू शकते, म्हणजे असते माझी तरी मला असं वाटतंय. तर असं तर संध्याकाळचं आमच्या दोघींचं डिस्कशन. आता टायमिंग झाला आहे 8, आज खूपच हळूहळू चाललं आहे.
हां.
तर त्याच्यासाठी म्हटले की तोपर्यंत बाकीचा स्वयंपाक करून घ्यावा आणि नंतर मग त्यानंतर बघू भाजी आमटी भरले. ॲटलिस्ट सांगितलं तरी माणसाला खूप मोठी हेल्प होती की बाबा काय करायचं आहे की नाही.
हां.
तर चला.
आणि आज उपवास पण आहे ना गुरुवार. बऱ्यापैकी स्वयंपाक झालेलाच आहे. आता भाजी काय करायची हाच विचार असेल कदाचित.
हां, तर त्याच्यासाठी थांबले ते.
हां.
तर बघू म्हटले काय करायचं. तर चला, त्याचं वाटण करायचं आहे, तर त्याची तयारी.
चला.
ते कांदे काढून ठेवले, ते घ्या. कोथिंबीरची जुडी आणली आहे.
हं.
कोथिंबीर गड्डी 30 रुपयाला. मेथी बघत होते बाई, 50 रुपयाला होते, नाही आणली मरू.
म्हणूनच काल.
मी आरवीला फ्रेश करून घेऊ का तोपर्यंत? इथं माझ्या भाकरी झाल्यात, तोपर्यंत मी आरवीला फ्रेश करते. हां,
इथं मी संध्याकाळचा स्वयंपाक करत असताना इथं मला त्या हातकामं जे असतात तर ती करून देतात. आता मसाला केलेला नव्हता, लेट खूप झालं होतं, तर त्यांनी मला इथं मसाला तयार करून देत होत्या. तोपर्यंत मी बाकीचा स्वयंपाक करत होते. तर थोडक्यात मला काय म्हणायचं आहे तर तुमच्या लक्षात आलंच असेल. आता एक आईविषयी सांगते. म्हणजे असं खूप वेळा झालेलं आहे, मी आजारी असताना माझ्या आईने माझ्यासाठी उपवास केलेले. आपण म्हणतो ना की गावाकडची पालखी असते, तिला पालखीसमोर दंडवत घालत एवढ्या लोकांमध्ये ती त्या पालखीपर्यंत गेलेली या आई म्हणून. आणि सासू म्हणून ती तिच्या जागेवर परफेक्ट आहे. खूप वेळा असं की मी ऐकलेलं आहे काही काही लेडीजच्या तोंडातनं की तोंडावरती एक बोलायचं आणि मागून मग नावं ठेवायची, मला ते तिला आई म्हणून वाटत नाही किंवा काही. हे मी स्वतः ऐकलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळं मग आताच नाही तर पहिल्यापासूनच माझ्या डोक्यामध्ये होतं, आईची जागा सासू घेऊ शकत नाही आणि सासूची जागा आई घेऊ शकत नाही. मी खूप वेळा माझ्या आईला सुद्धा मस्करीमध्ये म्हणते, माझ्या सासूचा तरी माझ्यावरती विश्वास आहे, मी काहीही करायचं म्हटलं तरी त्यांचा नाही नसतं, तसं तू तो विश्वास माझ्यावर दाखवत नाही. म्हणजे जसं की मला केक शिकवायचं होतं, आई म्हटले मला तुझ्या भरोसाच नाही बाई, तू क्लास पूर्ण करशील म्हणून. पण माझ्या सासूबाई म्हटल्या नाही तू कर, गेले ते गेले पैसे वाया. म्हणजे दोघींच्या जागा ह्या सेपरेट आहे माझ्या आयुष्यामध्ये.
हे मसाल्यासाठी कांदा कट केलाय, लसूण, आलं आणि खोबरं. किराणा भरायचा आहे, किराणा पण भरायचा राहतो. एवढंच राहिलं संत खोबऱ्याची वाटी, किराणा भरायचा राहिलाय. इमर्जन्सी जर काही आमटी भाजी करायची असेल तर हा मसाला करून ठेवलेला असतो. फक्त नॉनव्हेज भरलेलं वांग काय हो? आणि काही नॉनव्हेज वगैरे असेल तरच वेगळा मसाला केला जातो.
वेगळा मसाला करतो. हे आपला आठवड्याचा मसाला तरी आठवडाभर नाही जात म्हणा, पण आपलं
4-8 दिवसामध्ये संपतो.
हे आता
कडधान्य जर केलं
तर लागतो त्याला मसाला जास्त.
हा तरच मसाला जास्त लागतो. आणि ऍक्च्युली झाला पण असता दिवसभरामध्ये, पण मी तिकडे गेले त्यामध्ये कोथिंबीर नव्हती है ना.
आणि मी दुकानावर गेले होते, म्हणजे थांबले होते, बसले होते दुकानावर जाऊन. मला वाटलं लगेच येते नाही पाहुणे लगेच जाऊन.
लगेच येणार होतो, पण मग म्हटलं गेलो तर आरवीची शॉपिंग पण होईल ना.
हा.
तरी पण तिच्या मापाचे जे फ्रॉक होते त्या नाही भेटले. त्या दिवशी एक आणली तर आता ते फ्रॉक नाही रे भेटले.
चांगला पसंत येईल. ऑफ झाला पसंत.
आणि राहिला आमच्या दोघींच्या बॉन्डिंगचा विषय, आमचं जमतं की नाही जमतं, तर जे माझे जुने पहिल्यापासून ब्लॉग पाहतात तर त्यांना माहिती आहे माझ्या सासूबाई खूप सपोर्टिव्ह आहे, त्यांचं माझं खूप चांगल्या प्रकारे जमतं. त्याच्यानंतर मी त्यांच्याशी बोलताना अशी डायरेक्टली बोलते, तर आपण आपल्या आईसोबत नाही बोलत का, बिनधास्त बेधडक, ते मग तिथं कशाला फॉर्मॅलिटीज आणायची. हां तुम्ही बघा असं कधी कधी हा तुम्ही करा, हे करा, ते करा, काय एवढ्या फॉर्मॅलिटीज जर करायच्या आहेत तर मग बॉन्डिंग ते कसलं. आता काल एक कमेंट होते की बाबा असं का बोलते किंवा काहीतरीच असं रिस्पेक्ट देत नाही वगैरे. रिस्पेक्टचा काही प्रश्न आलाय, आपण जनरली घरात एखाद्या माणसाची कंटिन्यू राहतोय आणि बघा तुम्ही आपल्या नवऱ्यापेक्षा आपल्या घरामध्ये जास्त वेळ कोणासोबत जात असेल तर ती सासूच असते. बाकी तर सर्व दिवसभर बाहेर जातात, पण आपला जास्तीत जास्त टाइम जो आहे तर आपल्या सासूसोबतच जातो.
कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घेतलाय. कोथिंबीर चांगली ना हिरवीगार, 2-3 वेळा कोथिंबीरच बरोबर नाही भेटली मला.
ही हिरवी आहे, बारीक आहे, ही इंग्लिश आहे.
इंग्लिश कोथिंबीर. आता हे कुठलं लॉजिक आहे तुमचं? ही इंग्लिश कोथिंबीर आहे म्हणतात ते. <laughs> हा, हे कोणतं लॉजिक आहे इंग्लिश कोथिंबीरचं? काय म्हणताय?
ही मोठी आहे.
हां.
हे बस, हे बघ मोठी. आणि एक गावरान कोथिंबीर एकदम बारीक पानाची असती आणि गड्डी पण छोटी असती.
बारीक पानाची. पण ही
आणि ही बघा केवढी मोठी मोठी पानं पण केवढी मोठी बघा. मग मला एकच काडी दाखवते काढून. बघा पानं बघा, एकदम जवळून दाखवते.
म्हणून म्हणतात इंग्लिश कोथिंबीर कशाला आणली म्हणून.
हा, गावरान गड्डी एकदम अशी छोटी असती त्याला मग.
पण त्याला पानं तरी निघतात का? एकदम बारीक हाईटला असते ती.
पण ह्याच्या काड्याच किती निघतात.
मलाही दिसली फ्रेश म्हणून आले घेऊन.
ह्याच्या काड्याच एवढ्या एवढ्या फेकून द्यावं लागतात पूर्ण.
हे बघ, हे कुठलं भलतंच लॉजिक आहे, इंग्लिश कोथिंबीर आणली म्हणतात ते. तर असा असतो आमचा गोंधळ दोघींचा संध्याकाळचा. आरबीला पाठवले.
आम्ही शेतकऱ्याच्या बायका आहे म्हणून मला कळतं.
शेतकऱ्याच्या बायका. आपल्यावरती शेतात कधीतरी गेलं पाहिजे ना. मी तर अजून शेतं पाहिले नाही आमचे लग्न झाल्यापासून. आहेत पण जाणं झालं नाही. आमची सासू करत नाही, सून कशाला जाईन? हा, तुम्ही केले असते तर मी गेले असते. म्हणजे थोडं चालू असेल तेव्हा.
नागतोडे.
कोथिंबीर म्हणजे नसेल आला, बाहेरून आला असेल. मला केवढं दिसला नसता का?
कोथिंबीरमध्ये.
हा नागतोडे आलाय हिरवागार बाई. कोथिंबीर मध्ये तर दिसून पण यायचा ना ना.
मग कसलं आहे पक्षी.
तो कट होऊन जाईल.
म्हणून तर निवडावं लागते प्रत्येक गड्डीमध्ये असं.
कोथिंबीर मध्ये आला असेल तर तो कळून पण यायचा नाही.
बघ कसं हिरवगार आहे.
बाहेर त्याला टाकून द्यायला लागल.
हा ना, ते असं गवतावर ते असतं.
गवतावरती येतो ना हिरव्या.
हिरव्या गवतावर येतो. आता ही कोथिंबीर हिरवीच आहे ना.
तो याच्यात कळून पण येणार नाही.
म्हणून तर अशी निवडावं लागते ना भाजी, एक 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 पान.
अवघड आहे. मसाला पण झालाय तयार. हे बघा, कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि मीठ.
कागद पण नाही ना.
पावसाळ्यामध्ये या पालेभाज्यांचं ना मला टेन्शनच येतं. आता व्हिडिओ कवळते. तर संध्याकाळचं आमच्या दोघींचं बोलत असताना स्वयंपाक झाला होता. मगाशी म्हटलो की आमच्या दोघींच्या डिस्कशननीच चालतं, भाजी काय करायची, आमटी काय करायची. काय होतं, एकावरती टाकलं ना की सुचत नाही. तर त्याच्यामुळे आणि उद्या फ्रायडे म्हटल्यावरती शुक्रवारी आमचा आठवडे बाजार असतो, तर तेव्हा भाजी आणली जाते. तर दोघींच्या डिस्कशनने होतं. इथं मसाला तयार झाला, त्याच्यानंतर मग मी बाकीचा राहिलेला स्वयंपाक करून घेतला. तर असा आमचं चाललेला असतो दोघींचा संध्याकाळचा गोंधळ. दोघीच घरामध्ये असतो, त्यामुळं जरी समजा त्यांनी सासूपाना दाखवायचा म्हटलं तर त्या समजा बसल्या हॉलमध्ये बसून सासूबाई माझ्या, हॉलमध्ये बसल्या तर त्यांनाही बोर होणार की बाबा एकटीच बसले ते. TV पाहून पाहून माणूस बघणार किती? आणि मी नुसतं एकटिक्यासारखं काम करायचं म्हटलं तरी मलाही बोर होणार. दोघीच असतो, त्यामुळे तेवढं दोघींमध्ये कन्व्हर्सेशन पण पाहिजे, तेवढं दोघींमध्ये बॉन्डिंग पण पाहिजे, कारण आपला जास्तीत जास्त वेळ एकमेकींसोबत जातो.
हे कंस कधी आणल्यात ग?
आता आम्ही दुपारी येताना आणले. चांगले ते कारवीला भाजून दिलतं ना, चांगले गोड आहेत.
पण आता त्याची कोण भजी छान होतात का?
पण आता टाईम आहे का हो करायला?
ते सगळं काढायचं.
गोड आहेत चांगले, आरवीला आणले होते.
ते बटर टाकून काहीतरी बनवतात ना, ते ते बनवणार तरी मग.
तुम्हाला काही आज तलप आली आहे का?
छान दिसतं ते.
नाही, गोडच आहे, छानच आहे.
तोंडाला पाणी सुटलंय ना ते बघून.
हा ना, आणि ते ताजे ताजेच चांगले होतात अहो.
आणि ताजे ताजे चांगले वाटतात.
एकदा ते हे झाले ना, सुकले ना.
आहे नाही, दोन तीन आहेत. एक, दोन, तीन.
तुम्ही कुकरला लावता का माझ्या जेवण होईपर्यंत?
आत खोलते ना ते पूर्ण खोलून. कुकर तर खोल पाहिजे ते.
कुकरला काय भातच आहे फक्त. फक्त कुकरला लावा. महाबळेश्वरची आठवण राहिली आम्हाला की जेव्हा आम्ही फिरायला गेलो लग्न झाल्यानंतर, तेव्हा तिथं आम्ही बटर कॉर्न खाल्ला होता आणि तो खूप जास्त आवडला होता आम्हाला. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर जेव्हा मला आठवण व्हायची तेव्हा कॉर्न यायचे घरामध्ये, तेव्हा बटर कॉर्न मसाला तर ते करायचे. आणि त्याच्यानंतर आमचे लोणावळ्याचे स्पेशल म्हटले तर कॉर्न भजी आहे की नाही?
कॉर्न भजी.
भुशी डॅम म्हटलं की कॉर्न भजी आठवलेच पाहिजे आणि खावे तिथे आल्यानंतर. तर आता भुशी डॅम होईल चालू, आता काही पाऊस शांतच झाला आहे तर त्याच्यामुळे तर आता कॉर्न भजी तर नाही करू शकत.
आता पावसाच्या सीझनमध्ये हे 100% खातात.
खूप टाईम कॉर्न भजी.
कॉर्न भजी.
आणि मी कधी केले?
कोण भाजून खातं, कोण म्हणजे काय नवीन प्रकार काहीतरी करतात.
कॉर्न भजी लोणावळ्यात जास्त फेमस आहे. तर आता ह्यांचं चालले बटर कॉर्न कर म्हणून, तर कुकरला लावलं तरी होईल, तोपर्यंत मी बाकीचा स्वयंपाक करून घेते. आणि मी कधी कधी शेअर पण केली असेल मी ती रेसिपी, मला असं वाटतं एवढ्या दिवसांमध्ये केली असेल, आता माझ्याच लक्षात येत नाही. तर चला.
एखादी गोष्ट एखाद्याला समजा बनवायला सांगायची किंवा करायला सांगायची किंवा एखादी गोष्ट हक्काने मागायची, ते घाबरत मागायचं किंवा देईल की नाही, हिला बोलू का नको असं बोलण्यापेक्षा हक्काने बोला, बिनधास्त बोला की बाबा मला हवंय. मी सुद्धा बोलते की मला आज तुमच्या हाताने हे करा ते करा. तुम्ही जसं पाहिलं की कालच्या ब्लॉगमध्ये त्यांनी जी बटाट्याच्या किसाची भाजी होती ती केली होती. बिनधास्त बोला, कशाला उगीच त्या फॉर्मॅलिटीज, दिवसभरातला जास्तीत जास्त वेळ एकमेकांसोबत घालायचा आणि ते घाबरत ते बिचकत ते बोलणं. तर इथं आता त्यांना जे स्वीट कॉर्न होते तर छान होते, गोड होते. तर त्यांचं असं झालं होतं की बटर कॉर्न कर, आणि त्यांचं पण बरोबर होतं सासूबाईंचं माझ्या, कारण एक दोन दिवस गेले ना की लगेच ते सुकायला लागतात आणि त्याच्यातला जो गोडवा आहे ना तर तो निघून जातो आणि मस्त होते. तर इथं मी त्यांना कुकरला लावायला सांगितलं. म्हटले तोपर्यंत मी आमटी भाजी करते. उपवास होता गुरुवारचा, त्यामुळे लवकर आवरायचं होतं. तर इथं मी आणि आता किराणा संपलेला आहे, त्यामुळं भजी करू शकत नव्हते. नाही तर पुन्हा हा प्रश्न येणार की सासूबाईंना भजी खायचे होते, तर भजी करू शकत नव्हते. तेल वगैरे संपत आलेले, म्हणून कमीत कमी म्हटले आजचा आणि उद्याचा दिवस जाईल अशा हिशोबाने. तर इथं मी आपली हरभरा वाटाण्याची भाजी केली आणि इथं अशा प्रकारे सुकी बटाटा वांग्याची भाजी केली. तर असं आज बरेचसे शब्द माझे बोबडे वळतात, ते असं म्हणतात की बोबडे जीभ वळली की काहीतरी गोड खायला भेटतं. तर इथं अशा प्रकारे माझा स्वयंपाक झाला आणि मग मी त्यांना म्हटले चला आपण जरा शॉपमध्ये जाऊ आणि त्यांना घेऊन येऊ जेवण करण्यासाठी.
चाललोय त्यांना बोलवायला जेवायला, नाहीतर खूप लेट होतात. कस्टमर नसले तरी TV बघत बसतात तिथं. चला तर वातावरण धड थंड पण नाही, धड गरम पण नाही, नुसतं गरम गरम होते. काय माहीत बाई कोणाचं चाललंय, काय माहीत बिराड कोणतरी रूम सोडून चाललंय वाटतं.
याच कारणाने त्यांना घ्यायला आलो होतो, कारण कस्टमर नसले, खूप लेट होऊन गेलं तरी TV बघत बसतात. आणि सासूबाईंना म्हटले बघा 100% कस्टमर नसणार आणि ते उगीच टाईम जास्त करत होते, मग आमचंच आवरायला पुढे लेट होतं. तर इथे त्यांना तेच ओरडत होते. तर त्या म्हणत होत्या राहू दे जाऊ दे कधीतरी. म्हणले कधीतरी काय, दररोजचाच चाललेला हा प्रकार आहे. तर घरी आल्यानंतर त्यांना आम्ही दोघींनी घेऊनच आलो आणि त्याच्यानंतर मग आता इथे आल्यानंतर जेवण झालं, सर्व भांडी घासली आणि हे करत असताना आईसोबत फोनवरती बोलत होते, कारण दिवसभराच्या व्यापामध्ये तिच्याशी फोनवर बोलायला वेळ भेटत नाही. ती म्हणत होती अगं तू म्हटली की मी घरी थांबले की तुझ्याकडे येत जाईल, 2-3 दिवस झाले पण तुझं येणं काही झालं नाही आणि त्याच्यामध्ये तिची तब्येत पण खूप जास्त बिघडलेली आहे. तर बघू शक्य झालं तर आज जाईल म्हणजे शुक्रवारी. तर इथं जे कॉर्न आहे तर ते मी अशा प्रकारे काढून घेत होते. कॉर्न भजी पण तेवढेच चांगले खायला लागतात. तर अशा प्रकारे आणि फोनवर बोलत असताना माझं कॉर्न मी काढून घेतले. कॉर्न काढा एकदम सोपे असतात, त्याची एक लाईन काढले ना का मग बाकीचे पटापट निघतात. सुरीने काढायचं म्हटलं ना तर पुन्हा ते सगळे असे तुटून तुटून निघतात, अर्धवटच निघतात, त्यामुळे मी शक्यतो सुरीने काढत नाही. तर अशा प्रकारे सर्व काढून घेतल्यानंतर जे बटर आहे तर ते घालायचं, त्याच्यामध्ये लाल तिखट, चाट मसाला असेल तर चाट मसाला, मीठ आणि लिंबू पिळायचा. आणि हे करत असताना पुन्हा तोच गोंधळ झाला, लाईट गेली, मग माझा थोडासा गोंधळ झाला बाबा. आणि दुसरं असं की आम्ही कुठल्याही प्रकारच्या अशा गोष्टी करत असताना म्हणजे घरामध्ये मी काही वेगळं करत असेल किंवा माझे मिस्टर मी कुठं बाहेर जायचं असेल तर आवर्जून सासूबाईंना घेऊन जातो. कारण होतं काय, त्या एकट्याच असतात घरामध्ये, जायचं म्हटलं तर कोणासोबत, त्यामुळं जिथं घेऊन जाणं पॉसिबल आहे तर तिकडे मी त्यांना आवर्जून घेऊन जाते. आणि इथं बघा लाईट गेली, मग शेवटी मला मोबाईलच्या टॉर्चवरतीच करावं लागलं.
तर लाईटीने आज मोठा गोंधळच घातला होता आणि हे बोलत असताना इतका जास्त पाऊस चालू झाला होता. म्हटले पाऊस गायब झाला तर इतकं धडधड म्हणजे ना पत्रे पूर्णपणे वाजत होते. तर मला जेवढं अंधारामध्ये जमलं तर तेवढं मी केलं. तरी करत असताना लिंबू पिळायचा विसरले. एवढे लिंबू असताना म्हटलं आता पटकन करावं, कारण सर्व ठिकाणी अंधार भिडूक झाला होता. तर आता पावसाळ्यामध्ये लाईटीचा हाच गोंधळ चालणार, त्याच्यामध्ये एडिटिंगला पण गोंधळ होणार. पावसाचा आवाज म्हटलं की सर्व एडिटिंगला, तर त्यामुळे मी सकाळी लवकर उठून पाऊस नव्हता म्हटले चला तेवढं तरी काम पटकन करून घ्यावं. आणि इथं सर्वांना कॉर्न मी सर्व केले. तर इथं बघा अशा प्रकारे आम्ही मग बसून जरा टॉर्च लावून बेडरूममध्ये खाली म्हटले, हॉलमध्ये नको, हॉलमध्ये खूप जास्त अंधार अंधार होता. तर त्याच्यासाठी एक छोटीशी टॉर्च आहे घरामध्ये, तर त्याच्यामुळे आरपी बघा कशी मस्त बसली होती आणि सासूबाईंना म्हणत होती हाय बोल आई म्हणून. तर असं आहे आमच्या दोघींचं नातं. आता मला वाटतंय की बऱ्यापैकी तुमच्या मनात जो पडलेला प्रश्न आहे तर तो क्लिअर झाला असेल. मी माझ्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं क्लिअर करण्याचा प्रयत्न केला आणि बोलता बोलता काही चुकलं असेल तर त्याच्यासाठी मी माफी बघते, कारण माणूसच आहे मी, काही कोणी तज्ज्ञ नाही किंवा काय नाही. प्रत्येक शब्द विचार करून बोलणार किंवा प्रत्येक शब्द व्यवस्थितच निघणार. बोलता बोलता इकडे तिकडे सुद्धा झालेला असू शकतं. आणि त्यामध्ये मी एडिट करत असताना इतकी घाईने बोलत असतात ना का पुढची कामं मला दिसत असतात. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.